कर लवकर स्वयंपाक करा लवकर, आला प्रेशर प्रेशर कुकर. लक्षात ठेवा पाच नंबर, तो खरा नर prakashambedkar, आणू निवडून prakashambedkar. करा स्वयंपाक स्वयंपाक लवकर, आला घरात प्रेशर कुकर. निशाणी प्रेशर कुकर. सध्या बाळासाहेब आंबेडकर, आपलं स्वाभिमान, आपली अस्मिता, आपल्या जिल्ह्याचा विकास, त्यांना पाच नंबरचं बटन सव्वीस एप्रिलला पाच नंबरच्या बटनावर आपलं बटन दाबून प्रेशर कुकर, आपल्या दोन्ही तिन्ही टायमाची जेवणाची सोय प्रेशर कुकर. सध्या प्र बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनाच आपलं अमूल्य मत बटन दाबून, प्रेशर कुकरच्या पुढे बटन दाबून बाळासाहेब आंबेडकरांना या अकोला जिल्ह्याची नव्हे महाराष्ट्राची, भारताची, जगाची शान आंबेडकर यांना निवडून आणा. मी शाहीर मानवटकर पुन्हा सगळ्यांना विनंती करतो, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.